रंगीबेरंगी कपडे घालून eid celebration करण्यासाठी हे इंडोनेशियातील लोक इथे आलेले आहेत. पहा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. मी आहे ललिता शिवाजी बेले आणि हे आहे आपले मराठी YouTube channel Shivlalit in London. आज आपण आलो आहोत eid celebration करण्यासाठी ट्रफाल्गर स्क्वेअरमध्ये. तर मंडळी, तुम्ही पाहत आहात लंडनमधील सेलिब्रेट होत असलेले eid celebration. तर जसं काही तुम्हाला माहीत आहे मंडळी, लंडन हे एक डायव्हर्सिटी आहे. जगभरातील लोक तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि इथे लंडनमध्ये पहा, more than three hundred languages बोलल्या जातात. आणि eid हा सण इंडियामध्ये सुद्धा सेलिब्रेट होतो, तसेच India, Pakistan, Bangladesh, Middle East अशा जगभरामध्ये मोस्ट ऑफ कंट्रीजमध्ये सेलिब्रेट केला जातो. रंगीबेरंगी कपडे घालून eid celebration करण्यासाठी हे इंडोनेशियातील लोक इथे आलेले आहेत. पहा. Can I take your picture? तर तुम्ही इकडे बघताय मंडळी, इकडे उझबेक उझबेकिस्तानचं फूडचं स्टॉल आहे. पहा, उझबेक कझिन, ऑथेंटिक उझबेक कझिन मध्ये काय आहे बघूया. तर जसं मी तुम्हाला आता म्हटल्याप्रमाणे जगभरामध्ये eid हे सेलिब्रेशन, ईदचं सेलिब्रेशन हे होत असतं. हे पहा, मिस्टर बॉम्बे पण आहे इथे. हे पहा, मिस्टर बॉम्बे स्टॉल आहे आणि ह्या स्टॉलमध्ये हे पहा फूड.
आणि लोकांची ही रांगच रांग. हे पहा, कोरियन कोरियन लोकांचं सुद्धा लागलेलं आहे पहा. हे पहा, कोरियन स्टॉल आहे इथे. हे पहा कोरियन फूड आणि ही कोरियन फूडसाठी लागलेली लाईन पहा. हे पहा, इंडियाचं सुद्धा फूड फूड स्टॉल इथे लागलेला आहे. हो बा ओ बाबू ओ बाबू नावाचं <laughs> इंडियाचं सुद्धा फूड स्टॉल इथे लागलेला आहे. हे पहा, हे पहा मंडळी, सिख कम्युनिटीचा सुद्धा येथे फूड स्टॉल लागलेला आहे. तर म्हणजे जसं दिवाळी सेलिब्रेशन इथे ट्रफाल्गर स्क्वेअरमध्ये सेलिब्रेट होतं, त्याचप्रमाणे ईदही आज आहे आणि ईदच्या सेलिब्रेशनसाठी सुद्धा आज आपण इथे आलेलो आहोत. काही चॅरिटीचे स्टॉल्स पण इथे आहेत पहा, लाईक ब्रिटिश पाकिस्तान फाउंडेशन आणि
Assalamu alaikum everyone. Started our journey forty years ago in Birmingham, a very small group of young local volunteers who saw the situation in Sudan.
आणि हे पहा eid in square. तर हे स हे असे सेलिब्रेशन जे असतात दिवाळीचे, ईदचे किंवा तर हे सेलिब्रेशनचं आयोजन पहा mayor of London ह्याच्याकडून केलं जातं.
Happening over this past Ramadan, because the Ramadan's time of year, uh, time of year that a lot of people do donate. So with that money, what kind of causes have you been working on this past Ramadan that has just gone?
This Ramadan has been an incredibly busy Ramadan.
आणि प्रत्येक देशाच्या फेस्टिवलचं Celebration इथे
Um, and of course, you know, our work has been focused very much, of course, here in the U K, we do a lot of work to support uh, those struggling with the cost of living crisis.
स्क्वेअरमध्ये, Trafalgar स्क्वेअरमध्ये केलं जातं पहा. Diwali असो, eid असो किंवा African लोकांचे सण असो किंवा
But of course, our work abroad has been taking up a significant amount of our time. And we've had an incredible response this Ramadan from the British Muslim public who have been so generous, helping us support particularly.
of course गोऱ्या लोकांचे पण सण इथे खूप मोठ्या प्रमाणात आणि छान सेलिब्रेट केले जातात. तर मंडळी, eid सेलिब्रेशन करण्यासाठी खूप सारे आपले मुस्लिम मुस्लिम बांधव इथे आलेले आहेत पहा.
That encourages people to celebrate diversity through fashion, hair and beauty. And they are curated by Camilla Erkoyeva.
आणि या साईडला जर तुम्ही पाहाल तर इथे सुद्धा हलाल German जर्मनीचं stall लागलेलं आहे पहा.
So we're really excited about this. I can see the outfit backstage. They look amazing.
German sausages and fries.
Fucking
Thai Thai देशाचं पण लागलेलं बघा, थाई स्टॉल लागलेला आहे.
they're merely amateurs. These guys are the professionals.
तर हे सगळे Stalls आहेत. हे पहा, फूडचे स्टॉल स्टॉल्स आहेत आणि ह्या ज्या रांगा आहेत त्या ह्या फूड परचेस करण्यासाठी लागलेल्या आहेत पहा.
तर मंडळी इथे पहा प्रेयर रूम आहे, फिमेल आणि मेल सेपरेट असं प्रेयरचं टेंट पण उभारलेलं आहे पहा, जेणेकरून प्रेयर सुद्धा इथे करता येईल. आणि मेहंदी मेहंदीचं सुद्धा छोटंसं स्टॉल आहे पहा इथे. इथे मेहंदी सुद्धा काढली जाते. मेहंदी सुद्धा छानपैकी स्टॉल आहे.
Many, many years later, here I am today, about to introduce you to I'm
मंडळी इथे स्टोरी टेलिंग सुरू आहे पहा.
Story. Once upon a time, long, long, long ago, Nasruddin Hoja, the teacher, the Imam, the great Sheikh, decided to go for a walk and he found himself a tree.
आणि इथून तुम्ही स्टेज पाहू शकता.
The sun was warm, the sun was shining, and he took off his turban and he settled down for a little snooze.
हे पहा अजून एक charity shop, Islamic Relief U K. तर हे पहा एक मार्बलिंग वर्कशॉप आहे पहा. तर इथे बबली गर्लचे कपडे ठेवलेले आहेत पहा.
A beautiful phrase which goes, Boiling, boiling kamas, birlik, birlik, translating as wealth is not wealth, unity is wealth. And the next performer I will be introducing you on this stage is from a community which has welcomed me very warmly here in London. The country.
आईस्क्रीमची गाडी पण आहे पहा. तर ही पहा मंडळी मोठीच्या मोठी लाईन, ते आईस्क्रीमचं बघा गाडी आहे व्हॅन. आणि ही मोठीच्या मोठी लाईन का लागलेली आहे तर इथे ओमार आणि हना देसी डॉलला भेटण्यासाठी पहा. तर मंडळी ईदचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कॉमेंट्स करून जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.